भक्तमंडळी, आज 31 डिसेंबर 2025ला आजच आपण निरोप देऊन 2026मध्ये जाणार आहोत. 2025मध्ये ज्या ज्या आपल्या चांगल्या वाईट आठवणी आहेत त्याच्यातल्या सगळ्या चांगल्या आठवणी घेऊन आपल्याला 26 सालामध्ये जायचे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं असंच स्मरण अखंडपणे आपल्याला या पुढेही करायचे. आणि त्याचबरोबर आजचा दिवस जो काही आपण साजरा करणार आहोत, 2025ला आपण निरोप देणार आहोत. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आता हल्ली तर वेगवेगळ्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये अखंड रात्रभर नामस्मरण चालत असतं. तर आपल्यापैकी काही जण वेगळ्या पद्धतीने सुद्धा हा दिवस साजरा करतात. काही हरकत नाही, जसं तुम्हाला करायचे आहे तसं करा. पण या नवीन वर्षाचं जसं आपण एखादं RESOLUTION करतो, मनाशी एक ठरावाची गाठ बांधून ठेवतो, तसा एक ठराव करूया, RESOLUTION करूया की ज्या धूमधडाक्यामध्ये आपण या वर्षाला आपण निरोप देतोय, या इंग्रजी वर्षाला जो आपण निरोप देतोय आणि उद्या नवीन वर्ष ज्या पद्धतीने आपण साजरं करतोय, आपला तो उत्साह, आपला तो जोश, अगदी तसाच जोश आणि तसाच उत्साह आपल्याला आपल्या नवीन वर्षात सुद्धा ठेवायचे. भक्तगण, अगदी 2-3 महिन्यावरती आपला नवीन वर्ष सुद्धा येते, आपला गुढीपाडवा येतोय. यंदाच्या वर्षी आपले शके 1948 सुरू होणार आहे. तर त्याला भक्तगण एक गोष्टीचं आजच RESOLUTION करूया. आपल्या आवडीनुसार आपण आजचा दिवस साजरा करतो, ठीक आहे, काही हरकत नाही, पण त्याच जोशात, त्याच उत्सवात आपण आपल्या नवीन वर्षाला सुद्धा दाखवूया आणि तो आपण प्रत्येक जण अगदी धूमधडाक्यात साजरा करणार असं आपण महाराजांना स्मरून एक ठराव करूया, एक RESOLUTION करूया. त्याच्याही पेक्षा धूमधडाक्यामध्ये मी माझं स्वतःचं नवीन वर्ष साजरं करीन, त्यानंतरचा स्वामींचा प्रगट दिन साजरा करीन, कारण मी हिंदू आहे आणि स्वामीराज माऊली या स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांच्या परिवाराचा एक सदस्य सुद्धा आहे.
ShreeSwamiraj Maulee.